आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बेटावद इथं लाडक्या बाप्पांना गणेश भक्तांनी पारंपरिक पद्धतीनं जल्लोषात दिला निरोप. गणेश चतुर्थीपासून भक्तिभावानं सुरू झालेल्या उत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीच्या दिवशी भावपूर्ण वातावरणात झाला. बेटावद तसेच परिसरातील घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी 10 दिवसांच्या भक्तिपूर्ण पूजनानंतर आपल्या लाडक्या बाप्पांना पारंपरिक पद्धतीनं जल्लोषात निरोप दिला. बेटावद येथील मानाचा गणपती माळीवाड्याचा राजा या मंडळाची सकाळपासून विसर्जनाची तयारी सुरू झाली होती. दुपारच्या सुमारास ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि गुलालांच्या उधळणीत गणेश मूर्तीची मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेला होता. हा आजचा दिवस लहान मुलांसोबत मोठ्यांसाठी देखील भावूक करणारा ठरला. विसर्जनासाठी काही मंडळांनी आपापल्या गणपतीचं विसर्जन पाझरा नदीत केले, तर काहींनी सावळदे येथील तापी नदीत मूर्ती विसर्जित केल्या. संपूर्ण परिसरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण अनुभवायला मिळालं. विसर्जन मिरवणूक प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते हेमंत माळी, विशाल माळी, गुलाब माळी आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं कडक बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे विसर्जन सोहळा शांततेत आणि सुरळीत पार पडला. प्रतिनिधी हरीश माळी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.